बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करणाऱ्या सावकाराच्या विरोधात न्यायाधीन लढा उभारणार, प्रदीप काका माने पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. तासगाव तालुक्यातील पेठ गावातील शेतकऱ्यांच्यावर बेकायदेशीरपणे सावकारी करून जमिनी हडप केल्या आहेत. त्या तासगाव तालुक्यातील सावकाराच्या विरोधात कोर्टात धाव घेतल्यानंतर पोलिसांना गुन्हे दाखल कराबाबत आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे युवा नेते प्रदीप काका माने पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सांगलीचे प्रसिद्ध ॲडव्होकेट अमित शिंदे व पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
लावून घ्यायची अशा अवस्थेत आहेत. त्यामुळं त्यांना न्याय मिळावा ही केवळ भूमिका असल्यामुळं पलूस तालुक्यातील सुद्धा सावकारी मुक्त निघाली पाहिजे. तासगाव तालुक्यात आपल्या समोर आणलेलं आहे. कारण बेकायदेशीर सावकारीचा समूळ उच्चाटन झालं पाहिजे, यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. असे अनेक शेतकरी आहेत ते हळूहळू ते पुढे येतील.
माझं नाव सुरेश चंद्रसेन शेंडगे, राहणार पेड. बाळासो उर्फ बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण या तीन नावानं बऱ्याच असा आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी लुटमार केली आहे त्यानं. आम्ही पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही. वैयक्तिक स्वतः आमच्या ताब्यात जमिनी आम्ही खचतोय, तो नावावर त्याची आहे आणि कोट्यावधीचं कर्ज काढले बँकेकडून साहेबांना हाती धरून, महसूल खात्याला हाती धरून 18ला नोंदी घालून घेतल्यात, संगनमतान केले. 2000च्या खरेदी पत्रावर 18ला नोंदी झाल्या. सगळीकडे आम्ही न्याय मागितला, कलेक्टर ऑफिसला मागितला, DR ऑफिसला मागितला, सगळीकडे मागितला, पोलीस स्टेशनला मागितला, कोणी आमची दाद घेतला. पालकमंत्र्याकडे गेलो, पालकमंत्र्यांनी सुद्धा आमची दाद घेतली नाही. पडळकर साहेबांच्याकडे गेलो, तिने पण आमची दाद घेतली नाही. शेवटी आम्ही शिवसेना कार्यालयामध्ये आलो, तिथं आमची प्रदीप काकांनी दाद घेतली आणि आम्हाला कुठेतरी न्याय थोडासा मिळवून दिला कोर्टाकडून. आता आमच्याकडे कोर्टाचा आदेश आहे चौकशीचा, त्याचा चांगला आम्हाला फायदा मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.